आषाढी अमावस्येला दुपारी बाराच्या अगोदर मुलावरून उतरून टाका ही एक वस्तू. चार ऑगस्ट दीप अमावस्या आहे, वार रविवार आहे. या दिवशी आलेला आहे सर्वात मोठी दीप अमावस्या. मुलांवरून ही वस्तू उतरून टाकायची आहे. त्याचा चिडचिडपणा, नजर बांधा, दोष कमी होतो. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला तांदूळाचा भात तयार करायचा आहे, मीठ न टाकता. आणि त्यानंतर आपल्याला दोन प्लेटमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मुलाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला मुलाला बसवायचा आहे. आणि त्यानंतर मुलाला सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. दुसरी जी प्लेट आहे ती दुसऱ्या मुलावरून उतरून घ्यायची आहे. आणि हा जो भात आहे हा स्लॅबवर किंवा एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे. यामुळे तुमच्या मुलाला लागलेली नजर आहे, दोष आहे, वाईट संकट किंवा नकारात्मकता आहे, कोणतेही अडथळे आहे ते कमी होऊन तुमच्या कामामध्ये यशप्राप्ती तुम्हाला होईल. चार ऑगस्टला दीप अमावस्या आहे, याला गटारी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्यानंतर मुलाला हळदी कुंकू भिजवून कुंकाचा अक्षदाचा टिळा लावायचा आहे आणि सात ते तीन वेळा मुलावरून डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचा आहे. आणि हा दिवा तुळशीजवळ तीन वेळा दिवस तुम्हाला असाच उतरून ठेवायचा आहे. यामुळे मुलाची दृष्ट निघत असते. आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात, म्हणून याला चातुर्मास असे म्हटले जाते. आणि चार महिन्यापर्यंत श्री हरी विष्णूची सेवा आवर्जून करावी. आपल्या देवाजवळ तुळशीजवळ उंबरवट्यावर सहा, नऊ, अकरा किंवा बारा किंवा नऊ असे दिवे लावले जातात. कणकेचे दिवे नऊ दिवे लावले जातात. म्हणून आवर्जून या दिवशी तुळशीजवळ एक दिवा तुपाचा आवर्जून लावावा. उतारा. या दिवशी उंबरवट्यावर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर पाच भीमसेन का कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे नारळ सात वेळा उतरून घ्यायचा आहे. भीमसेन कापुराच्या वड्या प्रज्वलित करायचा आहे आणि याचा धूर जो आहे तो दरवाजामध्ये दाखवायचा आहे, घरामध्ये दाखवायचा आहे आणि यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. आणि हा जो नारळ आहे हा सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला उजवी साईड आहे तुमची दरवाजाची, उंबरवट्याची, तिथे ठेवायचा आहे. आणि तुम्हाला एखाद्या झाडाखाली नारळ ठेवायचा आहे किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दीपपूजनाचे महत्त्व काय आहे? आपल्या हिंदू शास्त्रामध्ये दिव्याला मांगल्याचे व शुभ कार्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. कोणतेही शुभ कार्य असले तर अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा असतो. दिव्याला मांगल्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. हा चातुर्मास चार महिन्यापर्यंत असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर ही पहिली अमावस्या म्हणून आषाढी अमावस्या दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या किंवा गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये अमावस्येला गटारी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला दीप अमावस्या मोठ्या उत्सवात साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरातील जेवढे जाळे जळमटे आहे ते नक्की काढावे आणि घर घरातील जे तुटलेल्या वस्तू आहे, जसे की घड्याळ असेल किंवा घरामध्ये तुटलेला पलंग आहे, हे जे वस्तू आहेत तर त्या घरामधून काढून टाकाव्यात आणि घर स्वच्छ धुवून घ्यावेत, स्वच्छ करून घ्यावेत. आणि याचबरोबर कणकीचे दिवे बारा किंवा सात दिवे केले जातात आणि त्याची विधिवत पूजाही देवघरामध्ये केली जाते. यातील अमावस्येला दिव्याची आरास मांडून पूजा केली जाते. या दिवशी दिव्याच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. आमच्या घरामध्ये दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याच्या उत्सवाचे स्वागत केले जाते. तर पहा, एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे किंवा साधा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर या दिवशी सर्वात प्रथम मुलाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायचा आहे आणि त्यानंतर कुंकू भिजवायचा आहे आणि आपल्याला सर्वात प्रथम अक्षदा आणि कुंकू भिजून टिळा लावायचा आहे. असे औक्षण सकाळी तुम्हाला मुलाचे करून घ्यायचे आहे. त्याला कधीही नजर लागणार नाही. दिव्याने अशी दृष्ट नक्की काढावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.